श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे हरतालिका आणि हरतालिकेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता हरतालिकेचा शुभ मुहूर्त हा सकाळी आहे. सकाळी सहा ते आठच्या दरम्यान हरतालिकेची पूजा तुम्ही करू शकता. पण जर आपल्याला पूजा करणे शक्य नसेल तर तुम्ही प्रदोष काळामध्ये किंवा दुपारी पूजा केली तरी पण चालेल. आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात येणारी सर्व संकटे, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होतील. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये एक अडचणी, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. तर आपल्याला या दिवशी आपल्या संकटांचा वेग कमी होण्यासाठी तसेच आपल्या मुलांना जर कोणतीही नजरबाधा झालेली असेल किंवा इडापिडा मागे लागलेली असेल ती दूर होण्यासाठी काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपण बघतो की मुलांना अगोदर चांगले मार्क्स मिळतात, पण नंतर मुलांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा मुले चिडचिडपणा करतात, उगाच हट्टीपणा करतात किंवा मुलांना पाहिजे तशी नोकरी ही मिळत नाही. प्रत्येक आईवडिलांना वाटत असते की आपल्या मुलाची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, पण ते शक्य होत नाही. जर आपल्या मुलांना कोणतीही नजरबाधा झालेली असेल तर आपण कितीही प्रयत्न करा पण त्यांना यश काही मिळत नाही. तसेच आपल्या घराची देखील प्रगती ही खुंटत असते. मग आता ही नकारात्मक ऊर्जा कोणती? आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल किंवा आपल्या मुलांबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रवेश करते आणि त्यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती खुंटत असते. तसेच आपण जर आपल्या घरामध्ये नकारात्मक बोललो तर त्याचा देखील प्रभाव आपल्यावरती होत असतो. त्यामुळे आपण घरामध्ये देखील सकारात्मकच बोलायचं आहे. आपण चांगलं बोललो तरी पण वास्तू तथास्तू म्हणते आणि आपण वाईट बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते. त्यापेक्षा आपण सकारात्मकच घरामध्ये बोलत जा. उलट एखादी गोष्ट पाहिजे असेल तर त्याबद्दल बोलत जा, ती गोष्ट नक्कीच तुम्हाला मिळेल. तसेच मुलांना ज्या गोष्टीमध्ये प्रगती व्हावी असे वाटत असेल तर त्या गोष्टीबद्दल तुम्ही मुलांना बोलत बघा, त्यांची त्या क्षेत्रामध्ये नक्कीच प्रगती होईल. तर या दिवशी कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता आपल्याला कापुराचे काही उपाय हे करायचे आहे. त्यापैकी तुम्हाला जो उपाय सोपा वाटेल तो उपाय तुम्ही करू शकता. कापूर जाळल्याने वातावरणात सकारात्मकता येते, त्यामुळे पूजेत कापूर अवश्य वापरला जातो. विशेषतः कापूर जाळून आरती करणे सनातन धर्मात अत्यंत शुभ मानले जाते. घरामध्ये रोज कापूर जाळल्याने देखील खूप फायदा होतो. यामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण राहते, नकारात्मकता दूर होते. अनेक ग्रहदोष आणि वास्तुदोष दूर करण्यासाठी कापूर उपाय केल्याने खूप चांगले परिणाम मिळतात. याविषयी घरातील काही खास ठिकाणी कापूर जाळल्याने आपल्याला त्याचे अधिकच फायदे हे बघायला मिळतात.
जे लोक आर्थिक समस्यांचा सामना करत आहे त्यांच्यासाठी हे उपाय खूप फायदेशीर ठरतील. आता मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्हाला जो उपाय सोपा वाटेल तो उपाय तुम्ही या दिवशी जरूर करू शकता. आपल्या घरामध्ये पैसा यावा, पैसा स्थिर राहावा, तसेच घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत त्या दूर व्हाव्या, त्यासाठी तुम्ही हा पहिला उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील आणि पैसा येण्याचे जे काही मार्ग आहे ते मार्ग देखील मोकळे होतील. तर या उपायासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ घ्यायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की आपण जेव्हा पण उपाय करत असतो तेव्हा दिवा घेताना आपण चांगलाच दिवा घ्यायचा आहे. दिवा काळवंडलेला असेल किंवा तुटलेला असेल तर त्याचे देखील आपल्याला परिणाम तसेच बघायला मिळतात. त्यामुळे दिवा शक्यतो तरी चांगला घ्यावा. अगदी मातीची पंती वापरली तरी पण चालेल, पण ती तुटलेली फुटलेली नसावी. आता हा दिवा घेतल्यानंतर यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा तुम्ही तिळाचं तेल, मोहरीचं तेल देखील टाकू शकता. आता तूप किंवा तेल टाकल्यानंतर आपल्याला एक लवंग घ्यायचा आहे आणि एक वेलची घ्यायची आहे. एक हिरवी वेलची घ्यायची आहे. लवंग घेताना साबूत लवंग घ्यायचा आहे. कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं असं लवंग घ्यायचं आहे. त्याला पुढे फूल देखील पाहिजे. एक लवंग आणि एक वेलची आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आता त्या दिव्याला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिव्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, तसेच भगवान विष्णूंना देखील हळद अत्यंत प्रिय आहे. आता आपण या सर्व गोष्टी दिव्यामध्ये टाकल्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. मग मुख्य दरवाजाच्या उजव्या साईडने तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. यामुळे आपली धनप्राप्तीची इच्छा ही पूर्ण होते व घरामध्ये पैसा यायला सुरुवात होते. माता लक्ष्मी देखील स्थिर राहते. हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच हा दिवा जेव्हा आपण मुख्य दरवाजामध्ये ठेवतो त्याच्या अगोदर आपल्याला हा दिवा देवघरामध्ये ठेवायचा आहे. महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा म्हणायचं आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील तुम्ही ऐकू शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. महालक्ष्मी अष्टकम म्हटल्यानंतर तुमची इच्छा मनोकामना माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि इच्छा बोलून झाल्यानंतर आपल्याला थोड्या वेळाने हा दिवा आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे. अगदी संध्याकाळी पाच नंतर किंवा सहा नंतर तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. आता त्यानंतरचा दुसरा उपाय करायचा आहे तो म्हणजे आपल्या घरामध्ये बरकत राहावी असे तुम्हाला वाटत असेल, तसेच नोकरी व्यवसायासंबंधित जर काही तुम्हाला समस्या असतील तर त्यासंबंधित तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील, व्यवसाय हा व्यवस्थितरित्या चालत नसेल तरी देखील तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. आपल्याला कापराच्या दोन वड्या घ्यायच्या आहे. आता कापूर घेताना शक्यतो तरी भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे, कारण की भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो. त्यामुळे भीमसेनी कापूर घ्या आणि जर नाहीच मिळाला तर साधा कापूर घेतला तरी पण चालेल. हा कापूर घेतल्यानंतर आपल्याला तो थोडासा शुद्ध तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे किंवा त्यावरती अगदी थोडंसं शुद्ध तूप टाकलं तरी पण चालेल.
आपल्या किचनमध्ये सर्व काम उरकल्यानंतर हा उपाय करायचा आहे. अगदी तुमची भांडे स्वच्छ धुवून झाल्यावरती किचन ओटा स्वच्छ केल्यानंतरच हा उपाय करावा. मग तुम्ही एक पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं असतं ते घेतलं तरी पण चालेल. त्यामध्ये दोन कापराच्या वड्या आणि शुद्ध तूप टाकायचे आहे. तसेच आता आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, साबूत लवंगा घ्यायच्या आहे आणि त्या दोन लवंगा त्या कापरामध्ये ठेवायच्या आहे आणि त्याचा जाळ करायचा आहे. आता ही जी काही पंती आहे ती आपल्याला किचनमध्येच ठेवायची आहे आणि जोपर्यंत हे जळत आहे तोपर्यंत आपण माता लक्ष्मीचा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. तसेच माता लक्ष्मीकडे तुमच्या नोकरी संबंधित, व्यवसायासंबंधित ज्या काही अडचणी अडथळे असतील ते देखील तुम्ही सांगायचं आहे. आता यानंतर हे जे काही मातीची पंती आहे ती आपल्याला रात्रभर तिथेच राहून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळ झाल्यानंतर त्यामध्ये जर लवंग अर्धे तुकडे असतील तर तुम्ही ते एखाद्या झाडाखाली टाकू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकलं तरी पण चालेल. आता भरपूर वेळा आपल्या मुलांना अनेक अडचणी अडथळे असतात, त्यांच्या अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही. अभ्यास असेल किंवा नोकरी असेल, जर त्यांना काही अडचणी समस्या असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी घरामध्ये मुले सारखे आजारी पडत असतील तरी देखील हा उपाय केला तरी पण चालेल. तर आपल्याला थोडेसे कापूर घ्यायचे आहे, अगदी चार किंवा पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहे, त्या आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याचा जाळ करायचा आहे. आपल्याला अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करायचे आहे. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते. तसेच तुमच्या मुलांच्या ज्या काही समस्या आहेत त्या देखील दूर होतात. अगदी अष्टलक्ष्मी स्तोत्र आपल्याला अकरा वेळा म्हणणे शक्य असेल तर अकरा वेळा देखील तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून दिले, श्रवण केलं तरी पण चालेल. हा कापूर पूर्ण जळून झाल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला तुमच्या मुलांबाबत ज्या काही समस्या आहेत त्या सर्व सांगायच्या आहे. बघा, तुमच्या मुलांच्या समस्या या नक्कीच दूर होतील. तुमच्या घरामधील जर मुलं ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच आवर्जून ही सेवा करायला सांगावी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.